shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राष्ट्रवादी दिनानिमित्त आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या हस्ते महानगरपालिकेतील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत उत्कृष्ट सेवा देणाऱ्या महानगरपालिकेतील 5 कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रशासन आणि नागरिक यांच्यातील मुख्य दुवा म्हणून कर्मचारी वर्षानुवर्ष कर्तव्य बजावतात. सेवा हीच या कर्मचाऱ्यांची ओळख आहे. कर्तव्यदक्ष राहून नागरिकांना चांगल्या सेवा पुरवून कर्मचाऱ्यांनी त्यांची ओळख जपावी, असे मत डांगे यांनी व्यक्त केले. अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांना श्रद्धांजली असून त्यांच्या जाण्याने एका कार्यक्षम धाडसी संघटक नेत्या हरपल्याची भावना सर्वसामान्य जनतेपासून ते राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. श्री अजित पवार यांनी काकांच्या कार्यकर्तृत्वाचा स्मरण करताना त्यांच्या पूर्ण राहिलेल्या कामांना पौर्णिमा हीच खरी श्रद्धांजली आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे नेतृत्व होते. संग्राम जगताप आमदार म्हणून काम करत असले तरी त्यांना समाजातील सर्व घटकांना एकत्रित ठेवून मार्गदर्शन करणारे हात अरुण काका होते, असं पवार यांनी सांगितले. घरफोडीचे 2 गुन्हे करणारा आरोपी अहिल्यानगरच्या कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्याने कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी स्टाफ यांना संबंधित गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत कळविले. शहरातील माळीवाडा वेस येथे शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरापर्यंत नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी रस्ता खोदण्यात आलेला आहे. गेल्या 8 दिवसांपासून हे काम रखडल्याने मंदिरात दर्शनासाठी येणारे भाविक व स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महापालिका प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. सावेडी उपनगरामध्ये हॉस्पिटलचे बांधकाम सुरू असलेल्या साईटवरून 40,000चे इलेक्ट्रिक फिटिंगची वायर चोरून नेणाऱ्याला सुरक्षा रक्षकाने पकडले, मात्र एक जण पसार झाला. ही घटना सावेडी परिसरात शुक्रवारी सकाळी घडली. याबाबत वॉचमॅन दिलीप शिंदे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.